नमस्कार मी पंजाब डक तर तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं कळवण तालुका त्याच्यानंतर येवला रावे या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज म्हणजे रात्रीच्याला खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता पाहू शकता हे वर्ध्याकडून जा बुट्टीबोरीकडे जात आहे इकडे देखील विजेच्या कडकडासा जोरदार पाऊस सुरू झाला आहे आणि इकडं देखील आज आणखीन मध्ये जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्वी दरबार जोरात पाऊस पडणार आहे सध्या मी पूर्व विदर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर वैजापूर सिल्लोड कन्नडचा काही भाग कन्नडचा भाग काही त्याच्यानंतर जळगाव जामो घाटाच्या खाली त्या भागामध्ये आज तुमच्या इकडे चांगला दमदार पाणी पडणार आहे वड्या नाल्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संगमनेर त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या आता परत सांगू इच्छित की आता मराठवाड्याकडे मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर सोळा सतरा अठरा एकोणीसशे बावीस तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यातल्या म्हणजे सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झाला नांदेड जिल्हा झाला जालना जिल्हा झाला त्याच्यानंतर संभाजीनगर धाराशिव जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज जिल्ह्यात वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद हे अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भातला अंदाज सांगतो विजेच्या कडकडास सा पाऊस असणार आहे म्हणून हा पूर्व विदर्भातील नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की राज्यात पश्चिम विदर्भाकडोहळू म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा आजच म्हणजे रात्रीच्याला म्हणजे तुमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती अमरावती अकोला वर्द अमरावती अकोला वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा शेगाव भाग परतवाडा त्याच्यानंतर आचलपूर दर्यापूर या भागामध्ये आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि तुमच्या इकडे म्हणजे पश्चिम विदर्भामध्ये तुमच्या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे म्हणून हा पश्चिम दर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा अंदाजाच्या शेवटी शेवटी तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे जे वंचित वंचित जिल्हे होते कोणते जिल्हे होते जळगाव जिल्हा होता धुळे जिल्हा होता नंदुरबार जिल्हा होता नाशिकचा काही भाग होता पुणे परिसरातला काही भाग होता तर त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज पंधरा ऑगस्ट पासून ते बावीसच्या दरम्यान तुमच्याकडे देखील पाऊस पडणार आहे तुम्ही म्हणले पाहिजे आता हे बंद कधी होतंय म्हणून याची वाट वागणार आहेत म्हणून तुम्हाला एक सांगू होतं